सर्वधर्मीय ज्येष्ठांना तीर्थदर्शनाची मोफत योजना. तर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात 60 वय वर्ष असलेल्या किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेल्या वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी ही योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ही योजना काय आहे, या योजनेचे उद्देश काय आहेत, या योजनेमध्ये तुम्हाला कोणकोणत्या सवलती मिळणार आहेत, या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे लाभ होणार आहेत, या योजनेची पात्रता कशा प्रकारची आहे, या योजनेची अपात्रता ही कशा प्रकारची आहे, अशा काही मुद्द्यांवरती आपण आज सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर महाराष्ट्र शासनाने ही योजना मुख्यमंत्री देवदर्शन योजनेअंतर्गत महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. आणि या योजनेमध्ये जो लाभार्थी आहे त्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख इतकं होय. यापेक्षा कमी जरी असेल तरी चालेल, पण जर 2.5 लाखांपेक्षा जास्त जर त्याचं वार्षिक उत्पन्न जर असेल तर त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि या योजनेचं वर्गीकरण जे आहे तीर्थक्षेत्रांमध्ये अ, ब, क या वर्गांमध्ये केलेलं आहे. आणि या योजनेची तिसरी अट अशी आहे महत्त्वाची, एका व्यक्तीला एकाच वेळेस या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे जो लाभार्थी आहे तो या योजनेचा लाभ जो आहे तो एकाच वेळेस घेऊ शकतो, तो या योजनेचा लाभ पुन्हा पुन्हा घेऊ शकत नाही. यामध्ये तुम्हाला भोजन, निवारा आणि यांसह बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या या योजनेअंतर्गत मोफत मिळणार आहेत. याच्यामुळे तुमचा प्रवास जो आहे तो खूप सुखाचा होणार आहे, एकदम आरामदायी होणार आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारची कोणतीही गोष्टीची गरज जी आहे ती भासणार नाही. सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शासन तुम्हाला या योजनेअंतर्गत देणार आहे. मी पुन्हा सांगतो, या योजनेसाठी तुमचं वय 60 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असायला हवं. जर तुमचं वय 60 वर्षांपेक्षा कमी जर असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर यामध्ये तुम्हाला रेल्वे प्रवास असो किंवा तसेच बस प्रवास असो, या सर्व गोष्टींची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी टुरिस्ट कंपन्यांकडे दिलेली आहे. या तुमचा हा जो तीर्थदर्शनाचा टूर आहे या सर्व गोष्टींचं नियोजन जे आहे ते टुरिस्ट कंपन्यांकडे दिलेलं आहे, एजन्सींकडे दिलेलं आहे की ज्याच्यामुळे तुमचा प्रवास जो आहे तो खूप सुखकर होणार आहे. कारण या एजन्सींचं कामच आहे टूर, त्याच्यामुळे त्यांच्या कामामुळे तुमचं काम आणखीच सोपं होणार आहे. त्यांच्या सवलती, त्यांचं राहणं, खाणं, पिणं ह्या गोष्टी तुम्हाला खूप स्वस्तात, म्हणजे मोफतच योजना आहे पण खूप म्हणजे जी सोय जी मिळणार आहे ती खूप चांगली मिळणार आहे. आणि या टुरिस्ट कंपन्यांमुळे कोणत्याही प्रकारचा बोगसपणा जो आहे तो या योजनेअंतर्गत होणार नाही. जे काही होणार ते खरं जे आहे तेच होणार, कारण याच्यामध्ये टुरिस्ट कंपन्या आहेत, कसल्याही प्रकारचा पुढारी किंवा दुसरा एखादा नेत्याचा खालचा माणूस नाही, त्याच्यामुळे बोगसपणा होण्याची शक्यता नाही. ही योजना खरोखर खूप वृद्धांसाठी फायद्याची असणार आहे. या योजनेअंतर्गत जे गोरगरीब वृद्ध आहेत की ज्यांना त्यांच्या परिस्थितीमुळे म्हणा किंवा इतर कोणत्या कारणामुळे म्हणा फिरता येत नाही, पैशाची कमतरता असते, काही वेगळ्या गोष्टी असतात, याच्यामुळे त्यांना देवदर्शन करता येत नाही. या वयात देवदर्शन करण्याची तर फार इच्छा असते, पण काही गोष्टींमुळे ते देवदर्शन होत नाही. तर आता हे पण शक्य होणार आहे आणि ते शक्य होणार आहे मुख्यमंत्र्याच्या या योजनेमुळे. आणि ती योजना आहे सर्वधर्मीय ज्येष्ठांना तीर्थदर्शनाची मोफत योजना. यामुळे तुम्हाला तीर्थदर्शन होणार आहे आणि ते देखील खूप मोफत. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारची चिंता तुम्हाला नाही. लवकरात लवकर तुम्हीही याची नोंदणी करा आणि तुम्ही यास पात्र व्हा आणि तुम्ही देवदर्शन करून या. तर त्याच्यानंतर आता आपण जाणून घेणार आहोत की या योजनेचे अपात्र लाभार्थी कसे ठरवतात, कोणत्या निकषावरून या योजनेस अपात्र कोण आहे हे कसे ठरवतात. म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीत असाल किंवा तुम्ही कोणत्या नोकरीस असाल, तुमच्याकडे काय काय आहे काय काय नाही, याच्यावरून तुम्ही ठरवले जाणार की तुम्ही या योजनेस पात्र बसतात की नाही. तर चला मग आता आपण ते निकष, त्या अटी जाणून घेऊयात आणि त्या काही अशा प्रकारे आहे. तुम्ही जर आयकरदाता असाल, म्हणजे तुम्ही सरकारी जॉबमध्ये आयकरदाता जर असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. सरकारी उपक्रम, मंडळ, भारत सरकार कर्मचारी किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेणारे, म्हणजे तुम्ही जर सरकारी उपक्रमामध्ये सहभागी असाल, मंडळ भारत सरकारची कर्मचारी असाल आणि जर तुम्ही कर्मचारी असून सेवानिवृत्त झाल्यानंतरही तुम्ही जर त्याचा सेवा वेतन जर तुम्ही घेत असाल, सेवानिवृत्त वेतन जर घेत असाल तर तुम्ही या योजनेस पात्र होऊ शकत नाही, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि आता त्याच्यानंतर तुम्ही विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार जर असाल आणि यांच्या कुटुंबातील व्यक्ती जरी असाल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि त्याच्यानंतर आता आपण पाहूया बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असलेल्यांच्या कुटुंबियातील व्यक्तींना, म्हणजे यावरील प्रकारे तुम्ही कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या घरील कुटुंबीय जरी असाल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि आता त्याच्यानंतर तुमच्या घरी जर ट्रॅक्टर सोडून कुटुंबियांकडे इतर कोणती वाहने जर असाल, म्हणजे वाहनं म्हणण्यापेक्षा इतर कोणती चारचाकी वाहन जर असेल तर देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर काही अडचण नाही, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आता ही गोष्ट तुमच्या आरोग्याशी संबंधित आहे, म्हणजे तुमचं जे आरोग्य आहे त्याला तुम्ही कोणत्याही रोगाला बळी पडायला नसावं आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या आजारांचा समावेश आहे, तर चला मग आता आपण जाणून घेऊया.
TB, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग. वरीलपैकी तुम्हाला जर कोणता जरी आजार असेल किंवा तुम्ही कोणत्या जरी आजाराला बळी पडलेले असाल तर देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुम्ही या योजनेस अपात्र ठराल. आता त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रवासासाठी सक्षम पत्र असल्याचे प्रमाणपत्र नसल्यास, जर तुमच्याकडे वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रवासासाठी असलेले सक्षम पत्र हे जर तुमच्याकडे नसेल तर देखील तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. हे नसल्यास तुम्ही या योजनेस अपात्र ठराल. आता त्याच्यानंतर आपण पाहूया, पात्र उमेदवाराचा लॉटरीत नंबर निघाल्यानंतर तो जर वेळेवर आला नाही तर त्याला पुन्हा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला आहे आणि या योजनेत तुम्ही तुमचा नंबर पण लागला आहे, पण तुम्ही त्यावेळेस जर तिथे उपस्थित नसाल, त्यावेळेस जर तुम्ही गैरहजर असाल तर देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा काही प्रकारचे हे योजनेचे अपात्र लाभार्थी होते. यावरील अटीपैकी तुम्ही जर कोणत्याही जरी एक जरी अटीमध्ये बसत असाल, निकषामध्ये बसत असाल तर देखील तुम्ही या योजनेचा लाभ जो आहे तो घेऊ शकत नाही. तर लाभार्थी कुटुंबियाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसणाऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही अट खूप महत्त्वाची आहे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाख जर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. पण जर तुमचं वार्षिक उत्पन्न या योजनेसाठी 2.5 लाखांपेक्षा जास्त जर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. अशा काही प्रकारची सविस्तर माहिती जी आहे ती या योजनेबद्दल होती. तर आता आपण पुढील व्हिडिओमध्ये यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते आहेत आणि याच्यामध्ये कोणकोणत्या देवदर्शनाच्या तीर्थक्षेत्रांचे स्थळांचे समावेश असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही माहिती जर या योजनेबद्दल तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढील माहितीसाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा.